नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari युट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर या ठिकाणी जाते लाल कांदा जास्तीत दर तीन हजार चारशे रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जाते लाल कांदा जास्तीत दर दोन हजार पाचशे रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती बघा मुंबई कांदा बटाटा मार्केट या ठिकाणी जास्तीत दर दोन हजार आठशे रुपये क्विंटल. सातारा या ठिकाणी जात आहे लाल कांदा जास्तीचा दर दोन हजार आठशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती येवला या ठिकाणी जात आहे लोकल लाल कांदा जास्तीचा दर दोन हजार चारशे एकसष्ट रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती येवला अंदरसूल या ठिकाणी जात आहे लाल कांदा जास्तीत दर दोन हजार चारशे रुपये क्विंटल. तसे पुढील बाजार समिती लासलगाव या ठिकाणी जात आहे लाल कांदा जास्तीत दर दोन हजार सहाशे पंच्याण्णव रुपये क्विंटल. तसे पुढील बाजार समिती बघा कळवण या ठिकाणी जात आहे लाल कांदा जास्तीत दर दोन हजार सातशे पाच रुपये क्विंटल. चांदवड या ठिकाणी जात आहे लाल कांदा जास्तीत दर दोन हजार सातशे रुपये क्विंटल.